सर्वप्रथम रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर बाबासाहेब पंजाबराव देशमुख यांच्या चरणी नतमस्तक होते आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य सन्मान्य अध्यक्ष, मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन, विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब पंजाबराव देशमुख यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी आशा बाळगतो. बहुजनाच्या शिक्षणाचे शिल्पकार आणि कृषी क्रांतीचे अग्रदूत भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचे कार्य व चरित्र हिमालयापेक्षा उत्तुंग आहे, नव्याने सांगण्याची गरज नाही. देशातील शेतकरी आणि महाराष्ट्राच्या शिक्षणाची अवस्था भाऊसाहेबांना अनुभवली होती. या अवस्थेचे भान असलेल्या भाऊसाहेबांचा जन्म 27 डिसेंबर 1898 रोजी अमरावती जिल्ह्यातील पापड या गावी झाला. एका शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या भाऊसाहेबांच्या आईचे नाव राधाबाई व बाबाचे नाव शामराव बापू असे होते. इयत्ता तिसरीपर्यंत भाऊसाहेबांचं शिक्षण पापड या गावी झाले होते. चौथा वर्ग नसल्यामुळे भाऊसाहेबांनी तिसऱ्या वर्गापर्यंत शिक्षण घेतले. पुढे भाऊसाहेबांनी चंदूर रेल्वेच्या प्राथमिक शाळेतून चौथा वर्ग पूर्ण केला आणि माध्यमिक शिक्षण कारंजाड येथे तर अमरावतीच्या हिंदू हायस्कूलमधून आपलं मॅट्रिकचे शिक्षण पूर्ण केले. महाराष्ट्र राज्यातील शिक्षणाचे दोन शिल्पकार, एक डॉक्टर बाबासाहेब पंजाबराव देशमुख आणि दुसरे कर्मवीर भाऊराव पाटील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.